हे बघा, ही गर्दी बघू शकतो आपण. हे बघा, बारा बाय साडेचार.
सिंगल घेतले आठ बाय तीन असं नाही ते बसण्यासाठी.
अच्छा, या आसन. हे बघा, आता इकडे आपण जे बघतोय ना, हे जे आहे श्री काळ भैरव प्रसन्न. ही बघा, ही वेताची काठी आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या सासरवाडीला मेतकेमध्ये वरती मिरर आहे. हे बघा, हे वरती सगळे मिरर आहेत. हा बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता आपण आहे ना आदमापूरला आलोय बाळूमामाकडे आणि सकाळी आपण आहे ना महालक्ष्मी मंदिराचं पण दर्शन घेतलं आहे, ज्योतिबाचं पण दर्शन घेतलेलं आहे. आणि महालक्ष्मी मंदिराच्या बाहेरच आहे ना इको गाडीमधनं आपण आलोय. त्यांनी काहीतरी पर सीट आहेत ना ऐंशी रुपये घेतले आहेत आणि आपल्याला मंदिराजवळ सोडलं आहे. आणि आता आपण आहे ना भक्तनिवासमध्ये थांबलोय. इकडे बारा तासाचे आहे ना तीनशे रुपये, डिपॉझिट आहे ना पाचशे रुपये आणि साडेसातची आहे ना आता आरती आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो, हे भक्तनिवास आहे. इकडे आपण बाहेर आहे बघा, अशी गाडी पार्किंग पण करू शकतो. हे बघा, आणि इकडे आपण थांबलेलो आहे आणि स्पेस पण खूप मोठा आहे. बघा, आता ही स्वामीनी इकडे पडली, तिकडे आई आहे, भाऊ आहे आणि बायको आता आतमध्ये आहे. आणि तुम्हाला मी इथं डिटेलमध्ये दाखवता बोर्ड. हे बघा, हे तुम्हाला दाखवतो मी. इथं बोर्ड पण दिलेलं आहे, पावती देतात हा, आणि पाचशे रुपये ठेवून घेतात, म्हणजे पाचशे रुपये ते दुसऱ्या दिवशी देतात. हे भक्त निवास आहे. हे बघा, इकडे मी तुम्हाला एक बोर्ड दाखवतो. खोलीचे प्रकार, साधी रूम आणि कॉट आणि नॉन ए सी ए सी, तीनशे चारशे सातशे हजार आणि ॲडव्हान्स आहे बघा पाचशे पाचशे रुपये ॲडव्हान्स आहे. एकूण आठशे नऊशे बाराशे पंधराशे. आणि व्यक्ती बघा चार तीन तीन तीन. तर आम्ही हे बघा, हे आता इकडे सी सी टी व्ही पण आहे. आणि हे बघा इकडे हे ऑफिस आहे. आणि बघा इकडं खूप सुंदर असं बाळूमामाचं आहे ना अशी प्रतिमा आहे, खूप छान सुंदर छान येतात. पण हे बघा, हे असे रूम आहेत, म्हणजे आपल्याला इथं कॉटवाले पण आपण घेऊ शकतो किंवा फक्त असे आपल्याला गादी चादर आणि उशी सगळं काही देतात ते पण घेऊ शकतो. आता आपण डायरेक्ट इकडून आहे ना मंदिराजवळ जाणार आहे. आणि हे तुम्हाला सांगतो, भक्तनिवास कुठे आहे माहिती, मंदिराच्या पुढे ब्रिज संपल्यावरती. हा ब्रिज जसा संपतो ना त्याच्या पुढे आहे. पण छान आणि हवेशीर, एकदम शांतता आणि खूप मस्त आहे. पार्किंगसाठी पण खूप जागा आहे इकडे.
आता इकडून थेट आपण जाऊया मंदिराकडे. हा बघा, हा जो ब्रिज आहे हा ब्रिज संपल्यावरती आहे ना भक्त निवास लागतो आणि या ब्रिजच्या मधोमध आहे ना मंदिर आहे बाळूमामाचं, म्हणजे त्या साईडला आहे पण ब्रिजच्या मध्य मध्यमध्येच आहे. आता आपण त्या साईडला जाणार आहे आणि मी तुम्हाला डायरेक्ट आहे ना मंदिराजवळ आता दाखवतो म्हणजे काय काय आहे ते आपल्या तिकडे. म्हणजे भरपूर असेच ना स्टॉल पण येतात बाहेर. ते बघा गायत्री भाऊ आणि आई आणि स्वामिनी. हा डायरेक्ट आहे ना निफाडला जातो आणि उद्या आपण आहे ना म्हणजे बाळूमामाच्या ना सासरवाडीला पण जाणार आहे, मेतकेला मेतकेला पण जाणार आहे आपण, उद्या सकाळी जाणार आहे. हे बघा इकडे आहे ना त्रिवेणी रेस्टॉरंट अँड लॉजिंग पण आहे तिकडे. पण आम्ही भक्त निवासमध्ये थांबलो, खूप छान रूम आहे. हां, कॉटवाला नाही घेतला कारण की त्यांनी काय सांगितलं जर तिघच जण आहे मग दोन रूम तुम्हाला करायला लागतील. सगळे प्रायव्हेट आहे तिकडे. या ब्रिजच्या बाजूने आपण जातोय आता, सरळ सरळ चालत चालत जायचंय. हा इकडे मोठा हॉटेल आहे. तेव्हा ते तिघ जण बघ, तिघ जण कसे येतात ते. साडेसातची आरती आहे आणि त्याच्यानंतर प्रसाद पण. हे बघा इकडे आपण आहे ना असे लाईनीत हे बघा स्टॉल बघतोय, हे सगळे लाईनी स्टॉल आहे. आता हे बघा गायत्री आणि स्वामिनी हे बघा काय करतात, काय करतात ते
आम्ही खेळणी बघतोय.
खेळणी बघतात ते. स्वामिनीने ना इथं आहे ना नुसतं खेळणी घेऊन घेऊन आहे ना ते घेतलेत.
हे बघा, हे डॉल बघितलं.
हे बघा हे दोघं जण इकडे आणि बघा आई बघा.
ही कशी सिंगल मध्ये ही पाचशे रुपये सिंगल मधली पाचशे रुपये.
हे गेले पाचशे रुपये. हो,
आणि किती बाय किती आहे?
बारा बाय साडेचार आहे.
बारा बाय साडेचार.
सातशे नऊशे.
सिंगल घेतले आठ बाय तीन, आठ बाय तीन, आठ बाय तीन घेतले चारशे रुपयाला बसते.
सिंगल घेतली तर आठ बाय तीन. ती कितीला येते आठ बाय तीन? अच्छा, आठ बाय तीन चारशे रुपयाला.
आणि डबल घेतले बारा बाय साडेचार घेतले की सातशे रुपयाला,
अच्छा, ही सातशे रुपयाला डबल. आणि ही कितीला ही?
ते बाराशे रुपये दारामध्ये.
ही बाराशे रुपयाला. हे काय आहेत?
असं नाही ते बसण्यासाठी एकशे वीस.
अच्छा, हे आसन कितीचं आहे? एकशे वीस रुपयाला आसन.
चांगलं टिकेल फरशा
हा, पण हे पूजेला वापरू शकतो का आसन?
हो, पूजेला ते करायला
पूजाला.
वापरू शकतो.
ते व्हाईटवालं ते ते पण पूजाचं.
ते बी देव पूजेला
ते कितीला व्हाईटचं?
एकशे वीसच,
एकशे वीस.
आणि ते ते असं कलरचं बघू, ते कलर, तो कलर बरा वाटतोय
एकशे वीसच.
काय फरक आहे पण असं याच्यामध्ये?
काळा.
हे हँडमेड येते, हे मशीन मेड येते.
अच्छा, हे हँडमेड आहेत, म्हणजे हे चांगलं एकदम क्वालिटीला.
आणि हे टिकेल पण वाटते, टिकणार पण हे ना जास्त
हे हँडमेड आहेत ना आणि घोंगडी आहेत ना या कोणत्या म्हणजे
हो,
कशापासून बनलेलं असतं ते.
हे बकऱ्याचे केस असतो म्हणून चालू आहे.
लोकल याच्या. अच्छा,
हे सगळं बकऱ्याच्याच केसावर ना,
हो.
हे घोंगडी आहे,
हम्म हे बघ, हे पण चांगलं आहे धागा नजरला.
मला माहितीच नव्हतं.
आपल्याकडे आहे ना.
हा, हे धागा बांधायचा पायाला, नजरसाठी खूप छान आहे. हे पण काही हातातलं आहे ना?
हातात नाही.
हा, कितीला आहे?
हे नाही पायात बांधते, ते लगेच जातात, ते निघतात ते.
तीस रुपयात. हे पायात बांधायचं. हॅलो,
अच्छा, हे तीस रुपयाला हातातले.
हा दुकानावर
आणि हे हातातले कितीला?
केवढ्याला आहे?
दहा रुपये.
हे दहा रुपयाला आहे. हे नजरेचं आहे,
हा,
घे ना ते घे.
दुकानावर दुकानावर भाव आला तर मी
काय माहिती
हाताला बांधायचं.
लगेच येत ना गाडी.
हे हाताचं आहे बघ, तीस रुपयाला आहे.
बघ आला ना मी येतो.
पायाचं आहे बोलतो तो,
ती
नाही, हे हाताचं आहे.
मग हे पायाला बांधते ते कसं जात राहत नाही.
पण आपल्याकडे आहे ना. हे हाती
काय मागते?
हाती
मला का नाराज आहे?
हाती पाहिजे लय.
ते हातात आहे पायाचं
मी असं करतो. हो, हातात पाय
हे घेऊया.
अगं तुम्ही म्हणजे
हे पण आहे आपल्याकडे.
हे केवढ्याला हे पण
कुठे बांधू शकतात.
चालतं, कॉल करतो जरा, करतो दुकान कॉल करतो.
हे केवढ्याला
तीस रुपये तीस.
हे बघा, हे प- परीच्या पायातले
कमरेसाठी हे बांधायचं
आणि हे हे बारीकवाला हे
तेच बारीक
हा, ते घेऊया आता, ते घेऊया आपण.
घ्या.
ते वीस.
अरे पण ही खेळणी किती घेते?
लहानच मुलाला पाहिजे तिला.
ही हे काय करणार आहे मला नाही कळत ते काय असं करायचं ते बघ कसं करायचं कसं करायचं कसं
बकऱ्यांच्या केसापासून तयार हे हे कसं बाहेरच्या बाजूचं
कितीला आहे?
हे हे बघितलं,
बा, साठ रुपयान पन्नास रुपयाला आहे ग.
हे बघा, हे बघितलं.
हे बकऱ्यांचे केस लय पवित्र मानलं जातं.
बकऱ्याचं केस आहे
त्याचं त्यापासून तयार केलेलं आहे. बकऱ्यांच्या केसापासून तयार केलेलं ते ते बसलं ते पण हातातलं कुठलं
हा,
हे सगळं हातातलंच वाटतं, म्हणजे कलर वेगवेगळे कलर मध्ये हे जे काळ आहे
सगळं हातातलं सगळं
हे बाबा काय का घोडी आहे ना,
यातला देवर एक दहा वाले किती आला, वीस वाले आहेत
आपण घेऊया.
हे हे तीस रुपयाला, हे वीस रुपयाला.
हे तीस रुपयाला आहे.
हो,
हे छान आहे ना, हे पण तीस रुपयाला आहे.
हे एवढं मोठं बांधतं कमरेला
तेच बोललो, लय झाडं होय.
घे पण, घे, छान आहे ते पण.
एवढं. आ हे तीस रुपये बोलतो दे
वीस रुपये.
कितीचे जाते?
यातलं एक दे बघू काढ
काय पन्नास रुपयाचे.
हा घे, वाटलं तर बाळू मामाच्या इथं पायथ्याशी असं ठेवलं तर चालेल ना.
चालतंय, पाच वेळा लावून घ्यायचं.
अरे एवढं छोटं आहे, पायात जाणार काय?
बारक्या मुलाचं सांगितलं,
ती त्या मुलीच्या जाईन का पायात?
हातात घालायचं ते.
हातात नाही ठेवणार ती, सारखी काढेल.
मग हे बांधायचं.
केवढं ते अय्या, हे कलर पण जाणार याचा घरी लय टाईट म्हणून तुला बोलली.
अच्छा, हे एवढं टाईट होणार आहे.
अहो ताईटच संबंध नाही, हे झालं ना. हे तर ढिलं होतं, हे दोन बोटाचं हे आहे, हे बघा अंतर इथनं तेवढं हे कसं आहे, हे अंतर जास्त आहे ना बसलेलं.
हा बरोबर आहे, राहू दे आता,
हम्म? आता काढू शकत नाही.
आता नाही काढू शकत नाही हे.
चालेल ते ते वीस रुपयाचं
ठीक आहे. ही बघा, ही वेताची काठी आहे, पूर्ण राऊंड होते ही.
धनुष्यबाण होतं.
अच्छा, धनुष्यबाणसारखी होते ही.
पण हे याचं कसं आहे म्हणजे घरी ठेवलेलं कसं नजर बाधेसाठी चांग.
हे हे देवाची म्हणून पूजायचे देवाला.
अच्छा, देवाची म्हणूनही बाळूमामा वापरायचे ना.
नाही, देवाची काठी ती वेगळी वेगळी ती आता देवाच्या मूर्तीच्या डाव्या साईडला बघा, उजव्या साईडला, उजव्या साईडला हा नाही मिळत ते तुम्हाला.
अच्छा, देवाची काठी ती वेगळी, ती कोणती आहे पण? मूर्तीच्या उजव्या साईडला. पण ती मिळते का? ती नाही मिळत.
बघायला पाहिजे असलं अन्नछत्र चालू झालं की आता नाही असतं.
अच्छा
आज सगळी भांडी नाही देवाची.
अच्छा, भांडी बिंडी सगळी आतमध्ये.
जेवण हॉलमध्ये आता गेला का तुम्ही, सगळे भांडी कपडे संसारचं सगळं आहे देवाचं.
हां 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 अच्छा चालेल. ही कितीला काठी आहे?
एकशे वीस शंभर.
एकशे वीसला, शंभरला बसेल. बघा हा आतमध्ये पण मस्त मार्केट आहे हा. हे बघा इकडे अगरबत्तीचा स्टॉल आहे. या साईडला जास्त करून खेळणीच आहे इकडे, आणि स्टॉल बाकीचे बंद आहेत. हे बघा इथं पण खेळणी आहे. आणि हे काय याला काय म्हणतात, टुश टुशी बोलतात ना याला, आहे ना, बरोबर. कितीला आहे ते? शंभर रुपयाला. हा पूर्ण मार्केट आहे. इथं पण अगरबत्तीच आहे. चला आता आरतीला सुरुवात होते साडेसातला, तर पंधरा मिनिटं बाकी आहेत. हे बघा श्री बाळूमामा देवालय आदमापूर. आता आरती थोड्याच वेळात चालू होणार आहे. हे बघा हे असं मध्ये छान असं झाड आहे आणि इथं मला वाटतं भंडारा, हे बघा भंडारा इथं लावतात आहे. आता आरती सुरू होणार आहे. हे बघा बाळूमामा,
बाबा व्हिडिओ करतात, व्हिडिओ करतात ते.
हे पण राहण्यासाठीच आहे.
हो, आता परत तुम्हाला तुम्हाला पण दाखवेल बाबा.
ते पण राहण्यासाठीच आहे.
हे बघा, व्हिडिओ करतात, घालू नको तोंडात, व्हिडिओ करतात.
तर मला वाटतं आतमध्ये मला वाटतं आरतीच्या नंतर देणार आहे वाटतं जायला.
चांग भलं, चांग भलं, भलं, चांग भलं. चला आता आरती झाली, आता आपण दर्शनाला जाऊ. हे बघा इकडे पण असे लाईनीत दुकान आहेत आणि या साईडला आपण बघतोय दर्शनात मार्ग. हे बघा इकडून लाईन आहे दर्शनासाठी. आपण आता दर्शन घेणार आणि त्याच्यानंतर मग प्रसादाचा लाभ घेणार. इकडे पण आहे ना, म्हणजे ना तुम्ही ना असं आलेत ना तर इकडे पण झोपू शकतात. हा, इकडे पण म्हणजे आराम करू शकतात. आणि जर आंघोळी करायची असेल तर इकडे त्या साईडला जे मी तुम्हाला दाखवलं ना तिकडे पण तुम्ही आंघोळ करू शकतात. महाप्रसादाकडे जाण्याचा मार्ग हा बघा, हा इकडे ते आता थोड्या वेळाने चालू होणार आहे. हे बघा आता हे महाप्रसादाची लाईन सुरुवात झालेली आहे. हे बघा हे आपण बघू शकतो, यांनी दर्शन घेतलेले आहे. त्याच्यानंतर थेट इथं डायरेक्ट आराम. आता आपण पण दर्शन घेतल्यानंतर आहे ना त्याच लाईनीमध्ये उभे राहणार आहे. आता हे बघा एवढीच लाईन आहे, आरती चालू आहे त्यामुळे आता गेट ओ म्हणजे ओपन नाही केलंय, गेट नंतर आता ओपन करतील थोड्या वेळात. बघा इकडे पण आहे ना आपण आहे ना आराम करू शकतो. हे बघा हे पण आरामासाठी आहे, चांग भलं. आणि आतमध्ये ना व्हिडिओ आहे ना किंवा फोटो काढण्यामध्ये ना स्ट्रिक्ट लिहिलेलं होतं की कॅमेरा किंवा मोबाईल जप्त होईल. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरू. ते बघा भंडारा लावतात हा. बघा दत्तगुरु, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवेद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मस्त भंडारा लावलाय बघा, एक छान भंडारा असा लावतात आहे. हे बघा चांग भलं दाखव, स्वामींनी लावला, अच्छा सगळ्यांना लावला ना, सगळ्यांना भंडारा लावलाय ना.
नाही लागलं.
चांग भलं. चला आता जेवणासाठी लाईन लावू. कृपया येथे भंडारा वाहू नये. चला या बाळू मामाच्या नावानं चांग भलं. आणि हे बघा इथं आपण आलो आता महाप्रसादाचा लाभ घ्यायला. भात, आमटी, शिरा. आणि हे बघा इकडे असं बसण्याची व्यवस्था आहे. हे बघा, हे बघा आमटी, भात आणि शिरा. आणि हे बघा ही अशी बसण्याची व्यवस्था आहे.
डॉल डॉल पाहिजे.
स्वामिनी
हे बघ स्वामीनी, हे बघ,
आता खाऊन घ्या बाबा.
खाऊन घे,
हा प्रसाद आहे, हा मामांचा प्रसाद आहे.
खाऊन घे.
लापशी रवा पण छान आहे.
हा लापसी रवा पण आहे. चला आता बाळूमामाच्या नावानं चांग भलं आणि जेवण घेऊया.
काय आहे खाते.
तर मित्रांनो आता खूप छान असा प्रसाद झालेला आहे आणि आता आपण आहे ना थेट रूमवरती जाणार आहे. आणि उद्या आपण जाणार आहे सकाळी बाळूमामाच्या सासरवाडीला मेतक्याला, आणि तिकडून मग आपण डायरेक्ट मुंबईला जाणार आहे. तर चला मग आता शुभरात्री सगळ्यांना आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे बघा श्री बाळूमामा देवालय, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे बघा ही आता आपण बस पकडली आहे ना, निपाणी बस पकडलेली आहे. आणि निपाणी बसमधनं आहे ना आपल्याला जायचं आता गलगले फाट्याला, आणि तिकडून आहे ना रिक्षा पकडायची, त्या मेतक्याला जाणार त्या आतमध्ये. आणि चौघांचे घेतले एकशे चोवीस रुपये. हे बघा हे तिकीट आहे. पुढे जाऊया जरा आपण. हे बघा निपाणी आदमापूर. हे बघा हे चौघ असे बसले. इथं गायत्री आहे, इकडे आई, स्वामिनी आणि भाऊ. हे आपली ड्रायव्हरची सीट. चला आता निपाणी म्हणजे आपलं गलगले फाटा आल्यावरती आपण आता उतरूया. ही मला वाटतं ना राधानगरी जाणार आहे. हे बघा हे आपण आता उतरलो इकडे गलगले याला स्टॉप बोलतात, गलगले स्टॉपला उतरलोय. मामांची सासरवाडी, हे बघा मामांच्या सासरवाडीला आपण आलोय. हे बघा इथं बोर्ड आहे, मेतके चार किलोमीटर आहे. आतल्या साईडला इकडून असं सरळ. आता इथं काहीतरी रिक्षा येईल मला वाटतं, किती रुपये घेतात काय माहीत नाही, पण आता आपण वाट बघतोय कारण की ते आमच्या पहिले आलेत ना दोघं जण, तर ते अर्धा तासपासून आहे, तर अजून काय रिक्षा आलीच नाही. आणि हे बघा इथं काय आहे निपाणी. हा मग इथून आम्हाला नंतर जायचं सहा किलोमीटर निपाणी, आणि निपाणीवरनं मग आम्हाला जायचं कोल्हापूरला, आणि तिकडून मग बस पकडून मग मुंबई.
हे बघा, हे आता आपण आलोय बाळूमामाच्या सासरवाडीला मेतकेमध्ये आणि इकडे आपण आता महाप्रसाद घेतोय. त्यामध्ये भात, आमटी आणि हे काय लापसी. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकतात, गर्दी नाहीये, पाच मिनिटात दर्शन झालं.
हे घे पहिली.
खूप छान. हे बघा स्वामिनी, हे बघा इकडे. चला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे बघा, हे बाळूमामाचं मंदिर आहे, म्हणजे बाळूमामाच्या सासरवाडीमध्ये हे मंदिर आहे. ते बघा समोरच बाळूमामा आहेत. आतमध्ये आहे ना कॅमेरा अलाउड नाहीये. आणि बाहेर आहे बघा ही अशी दुकान आहे इकडे पण.
बाळूमामाची
हे बघा ही दुकान आहेत.
सासरवाडी.
हे जुनं मंदिर आहे का नवीन मंदिर आहे? अच्छा, हे जुनं आहे आणि ते तिकडचं नवीन आहे ना, ते आत्ता बांधलंय काय? हे बघा, हे जुनं मंदिर आहे. आणि इकडे आतमध्ये ना खांब आहे आणि त्या खांबाला आहे ना म्हणजे स्पर्श केला ना तर काय आपल्याला नजरबाधा किंवा कोणी काही केलेलं असेल ना तर खांब्याला स्पर्श होत नाही हा, असं आतमध्ये सांगितलंय. आता इथून काही दिसणार नाही. तो बघा, तो समोरच खांब आहे, तो बघा तो समोरच खांब आहे. त्या खांब्याला एक प्रदक्षिणा करायची आणि स्पर्श करायचा. जर काय असेल ना तर स्पर्श होऊ देत नाही त्या खांब्याला, म्हणजे डायरेक्ट असं झटकतो किंवा आपल्याला चक्कर येऊन आपण खाली पडतो, असं इकडे सांगितलेलं आहे. चला आता आपण जाऊया नवीन मंदिरामध्ये. इथून घेतला हार वीसचा, नारळ घेतला पन्नासचा. आता आपण जे आत गेलो होतो ना ते जुनं मंदिर होतं. आता हे नवीन मंदिरमध्ये आलोय. श्री सद्गुरू बाळूमामा माता सत्यवा देवी यांचा वाडा आहे. बघा छान वाडा आहे. चला आज चला चला. हे बघा
चप्पल बाहेर काढावे आई साहेब. आतमध्ये प्रस्थान करताना चप्पल नेहमी बाहेर काढावे.
छान मंदिर आहे
काय भारी आहे, पहिल्यांदा बघितलं असं मंदिर.
हा ना, पहिल्यांदा बघितलं ना, मी पण पहिल्यांदाच आलोय.
ते मी आलीच नाही, पहिल्यांदाच आली.
इकडे काम चालू आहे आता सगळीकडे. आतमध्ये मला वाटतं कॅमेरा अलाउड नसेल. सगळीकडे बघा अशा ना मेंढ्या आहेत. हा आहे ना, अलाउड नाही आहे ना. हे बघा इथे देवीचे आहे श्री मत्स्यदेव प्रसन्न. हे बघा श्री कुर्मदेव प्रसन्न.
हे वराहदेव प्रसन्न, छान, हुशार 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 हुशार. स्वामींनी डोकं टेकवते. हे बघा नृसिंह प्रसन्न. हे बघा वामन प्रसन्न, श्री वामन प्रसन्न, श्री परशुराम प्रसन्न, श्री राम प्रसन्न, कृष्ण प्रसन्न. हे बघा श्री बुद्धदेव प्रसन्न, कल्की प्रसन्न. छान मस्त आहे हा. हे बघा वरती मिरर आहे. हे बघा हे वरती सगळे मिरर आहेत हा, वरती काच आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय ज्योतिबाच्या दर्शनाला आणि इकडे बसने आलोय. खूपच छान असं आहे ना क्लायमेट आहे, पाऊस पडतोय आणि धुके पण छान आहेत आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला ज्योतिबा बस स्टँड दाखवतोय. हे बघा किती धुके पडलेले आहेत. हे बघा श्री ज्योतिबा बस स्थानक कोल्हापूर आणि तिकीट आहे आमची चौघांची एकशे चव्वेचाळीस रुपये. हे बघा आणि हे इकडे थांबले म्हणजे आई, बायको आणि भाऊ या साईडला, कारण की पाऊस खूप आहे आणि इकडून आहे ना असं खाली जायचंय दर्शनाला. वातावरण खूप छान आहे हा. ते बघा ते तिघ जण तिकडे आहेत. हे बस स्थानक आहे. चला इकडून मला वाटतंय फोर व्हीलर. हे बघा इकडून आता एक बस येते बघा, अजून एक. हे बघा बस आली. इकडे फोर व्हीलर आहे बघा, इकडून जायचं आपल्याला खाली. जबरदस्त पाऊस आहे. हे बघा ही गर्दी बघू शकतो आपण. हे बघा, हे बघा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. चला कोणत्या आहे मंदिर? महालक्ष्मी आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
जरा आतमध्ये वा, आतले बाहेर जाऊन दे. हो दादा, आतमध्ये वा, आतले बाहेर जाऊन दे. दादा मोबाईल बंद करा, फोटो आला नाही दादा, कॅमेरा चालू आहे. दादा बंद करा की.
आज चला झालं दर्शन. चला आजी. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. बघा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. परी बोल ज्योतिबाच्या नावानं, बोल चांग भलं,
बोल सांग बोल बोल. तिकडे बघ, ज्योतिबाच्या नावानं सांग बोल.
बोल चांग भलं.
तो तिकडे बघायचा व्हिडिओ.
इकडे बघून बोल, इकडे बघून बोल ज्योतिबाच्या नावानं.
बोल सांग.
हा मग हुशार आहे.
अजून बोल एकदा.
हा मग हुशार आहे बाळा. छान मस्त दर्शन झालं आणि एकदम गर्दीही नाहीये आणि खूप पाऊस आहे. हा बघा हे अभिषेक देणगी कक्ष आहे इकडे, प्रसाद लाडू पण इकडेच आहे. तिकडे पण आहे बघा डोनेशनचं आहे. छान दर्शन झालं. लाईन नाही एवढी गर्दी नाही इकडे. इकडे उभे राहा, बोलो त्याला. हे बघा आता इकडे आपण जे बघतोय ना, हे जे आहे श्री काळ भैरव प्रसन्न. पाऊस खूप आहे इकडे. जय काळ भैरव प्रसन्न. आता इकडून आपण खाली आलो, इकडे शनिदेवाचं मंदिर आहे बघा,
तेव्हा गेल्या सोमवारी काय मी आलोच नाही रे.
श्री शनिदेव प्रसन्न.
कालच्या रविवारी पण रोहिण्या होत्या रोहिण्या म्हणलं पिठ्याचा आता तरी येणार का नाही म्हणतात, तुझं नक्की आहे का नाही?
चला बाबा, लवकर लवकर जाऊ आपण. पाऊस खूप आहे, कारण की इकडून आता रिक्षा पकडून स्टँडवर जायचंय, तिकडून बस पकडून डायरेक्ट आपल्याला मंदिराजवळ, महालक्ष्मी मंदिराजवळ, आणि तिकडून मग आपल्याला जायचंय बाळूमामाकडे. इकडून एंट्री आहे, एंट्री आहे. आणि इकडे कुठले आहे बघा दर्शनाकडे रा- इथून लाईन लागते. इकडून ते रामेश्वर मंदिर, हे बघा, हे रामेश्वर मंदिर, हे रामेश्वर मंदिर आहे. जय रामेश्वर. चला बाबा, हे बघा आता आम्ही दर्शन करून आहे ना परत बस स्टँड वरती आलोय. एकही बस नाही. इकडे बोलतात साडेचारला बस येणार आहे. आता वाजले तीन. आणि हे समोरचे रिक्षावाले आहेत ना, हे रिक्षावाले बोलतात ते सहाशे रुपये पर सीट आहे, ते शंभर रुपये डायरेक्ट मंदिराजवळ बोलतात ते, म्हणजे महालक्ष्मी मंदिराजवळ. हे वातावरण पण बघू शकता तुम्ही, वातावरण पण खूप मजबूत वातावरण आहे. सगळीकडे धुकेत धुके आहेत. हे बघा, इकडे हे बस स्टँड आहे.